मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर जेव्हा महायुतीला एक प्रचंड बहुमत मिळालं आणि इतकं असूनही सरकार स्थापनेसाठी उशीर होत होता, तेव्हा अनेक पत्रकार देवेंद्र फडणवीसांना हा प्रश्न विचारत होते की इतकं प्रचंड बहुमत तुमच्या सरकारला मिळालंय, तुमच्या महायुतीला मिळालंय, मग तुम्हाला सरकार स्थापनेसाठी इतका जास्त वेळ का लागतोय? तेव्हा एका मुलाखतीत फडणवीसांनी बोलताना त्या प्रश्नाला उत्तर देताना असं म्हटलं होतं की मी जे मंत्रिमंडळ स्थापन करू पाहतोय त्या मंत्रिमंडळात मी अशाच लोकांना घेणार आहे ज्यांची प्रतिमा ही स्वच्छ असावी, ज्यांच्या नावावर भ्रष्टाचार नसावा आणि त्यामुळेच अशा लोकांना शोधण्यासाठी, सगळ्यांची फाईल्स चेक करण्यासाठी थोडा वेळ लागतोय आणि त्यामुळेच सरकार स्थापनेसाठी उशीर होतोय. आता या वक्तव्यावरून Devendra Fadnavis हे सांगण्याचा प्रयत्न करत होते की हा जो मंत्रिमंडळ असेल तो अगदी स्वच्छ प्रतिमेचा असेल आणि यातला एकही व्यक्ती भ्रष्टाचारी नसणार आहे. त्यावेळी देवेंद्र फडणवीसांचं जेव्हा वक्तव्य मी पहिल्यांदा ऐकलं तेव्हा माझ्या मनात एक शंका अवश्य आलेली होती की BJP आपल्या लोकांना, एक भ्रष्टाचार नसणाऱ्यांना मंत्रिमंडळात घेऊ शकते आणि ज्यांच्या नावावर भ्रष्टाचार असेल त्यांना बाहेर काढू शकते, पण Eknath Shinde आणि अजित पवार यांच्या लोकांना तुम्ही कसं ताब्यात घेणार? कारण पक्षफोडीसाठी आणि पक्ष फोडल्यानंतर आपले आमदार जास्तीत जास्त निवडून यावे यासाठी अजित पवारांना आणि Eknath शिंदेंना त्यांच्या साथीदारांनी जी मदत केली आहे त्या साथीदारांना मंत्रिपद देणं या दोघांनाही भाग होतं. त्यांच्या नावावर भ्रष्टाचार असेल किंवा कितीही गंभीर आरोप असतील त्या सगळ्यांना बाजूला सोडून या लोकांनी आपल्याला मदत केली आहे त्यामुळे यांना मंत्रिपद देणं हे या दोघांसाठी आवश्यक होतं आणि याला Devendra Fadnavis कसं रोखतील हा प्रश्न माझा त्यावेळी सुद्धा होता आणि आजही आहेच. पण मला या गोष्टीचा अंदाजा नव्हता की मंत्रिमंडळात घेतल्यानंतर या दोन्ही पक्षातील नेत्यांना Devendra Fadnavis धुवून काढणार आहेत. कारण सध्या राज्यासाठी आणि BJPसाठी जर सगळ्यात जास्त धोकादायक कोण असेल तर ते अजित पवारांचा पक्ष आणि एकनाथ शिंदेंचाच पक्ष आहे. विरोधी पक्ष अगोदरच गुडघ्यांवर आहेत. जर धोका राज्याला कोणापासून असेल तर या दोन पक्षांपासूनच आहे, कारण या दोन पक्षांची विचारधारा स्पष्ट नाही. जेव्हाही NCP आणि Shiv Sena ही सरकारमध्ये आली तेव्हा यांच्या नेत्यांनी फक्त आपले किसे भरण्याचं काम केलं आहे. Eknath Shinde आणि अजित पवार हे कामांमध्ये कधीच कमी पडलेले नाहीत हे सुद्धा मी स्वीकार करतोय, पण यांच्या जे सोबतची लोकं आहेत, एकनाथ शिंदेंचे फक्त उदय सामंत आणि एक दोन यांचे नेते सोडले तर बहुतांश सगळेच नेते एक नंबरचे भ्रष्ट झालेले आहेत आणि मंत्रिमंडळात आल्यानंतर जनता गेली फाट्यावर आणि फक्त आपल्याला पैसे कमवायचे आहेत याच उद्दिष्टेने हे लोक काम करताना दिसत आहेत.
आणि यांना रोखणं Devendra Fadnavis आंसाठी आणि BJPसाठी अत्यावश्यक आहे, कारण हीच चुकी काँग्रेसकडून सुद्धा 2004 ते 14 या दरम्यान झालेली होती. जेव्हा NCP काँग्रेससोबत महाराष्ट्रात आणि केंद्रात सरकारमध्ये होती तेव्हा विलासराव देशमुख, पृथ्वीराज चव्हाण असतील, अशोक चव्हाण असतील यांना महागात जर काय पडलं असेल तर शरद पवारांची जी पिलावळ सरकारमध्ये त्यांनी बसवून ठेवलेली होती महाराष्ट्राच्या, ती सगळ्यात जास्त धोकादायक ठरलेली होती. या प्रत्येक व्यक्तींना, या मुख्यमंत्र्यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला होता, कारण यांच्या पिलावळांनी, शरद पवारांच्या पिलावळांनी भ्रष्टाचार केलेला होता. यांच्या भ्रष्टाचारामुळे काँग्रेसची प्रतिमा ही पूर्णपणे बुडालेली होती आणि त्याच काँग्रेसच्या चुका फडणवीस आज सुधारताना दिसत आहे. कारण फडणवीसांना एक गोष्ट अगदी स्पष्ट कळून चुकलेली आहे की विरोधी पक्षातील कोणत्याही नेत्यामध्ये, विशेष करून शरद पवारांमध्ये सुद्धा आपला विरोध करू शकेल किंवा आपली सरकार पाडू शकेल इतकी शक्ती उरलेली नाहीये. पूर्णपणे शक्तिहीन झालेले विरोधक आपल्यासमोर उभे आहेत. आपल्या गुडघ्यावर आलेले विरोधक हे आपल्या समोर आहेत, त्यामुळे त्यांच्यापासून आपल्याला काडी मात्रही धोका नाहीये. आपल्याला जर धोका असेल तर तो आपल्या मित्र पक्षांकडूनच आहे, कारण त्यांच्या आमदारांवर एकतर आपला ताबा नाहीये आणि आपला ताबा नसताना त्या दोन मित्र पक्षांच्या पक्षप्रमुखांचाही ताबा त्यांच्या स्वतःच्या आमदारांवर नाही आहे. मागच्या काही दिवसांपासून आपण एकनाथ शिंदेंच्या आमदारांचे आणि मंत्र्यांचे जे व्हिडिओ जो व्हायरल होताना पाहतोय, विशेष म्हणजे जे संजय गायकवाडांचा पहिला व्हिडिओ आला ज्यात त्यांनी कर्मचाऱ्याला जेवण चांगलं नाही मिळालं म्हणून मारहाण करताना त्यांचा व्हिडिओ जो व्हायरल झाला, त्या व्हिडिओवरून मनसेच्या मारहाणीवरून जो नरेटिव्ह शिफ्ट झाला, त्यानंतर सरनाईक हे मनसे आणि उबाठा गटाच्या मराठी स्वाभिमान मोर्चामध्ये सम्मिलित व्हायला गेले आणि आपणही मराठी आहोत, त्यामुळे मराठी माणसाला जर सरकार त्रास देत असेल तर त्याच्या विरोधात आपणही मोर्चा काढणार आहोत अशी घोषणा करत जे त्यांनी सरकारच्या विरोधात जायचा निर्णय घेतला तो दुसरा सगळ्यात मोठी घोडचूक होती. त्यानंतर आत्ताच कालचीच घटना, sanjay shirsat यांची जी व्हिडिओ व्हायरल झाली आहे की ते घरात बसलेत, सिगरेट पितायत, सिगरेट पिताना त्यांच्या बेडच्या बाजूलाच एक बॅग पैशानी भरून पडलेली आहे आणि पत्रकार परिषदेमध्ये sanjay shirsat म्हणतात की त्या बॅगेमध्ये पैसे नसून कपडे होते. एक खुळ्या पोराला जरी दाखवलं, छोट्या मुलाला, की या बॅगेत तुला काय दिसतंय तर तो पैसेच म्हणेल. आणि sanjay shirsat आज पत्रकारांना म्हणतात की त्यात पैसे नव्हते तर कपडे होते. आणि त्याहून मोठी बातमी म्हणजे संजय शिरसाटांसकट एकनाथ शिंदेंचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांना आयकर विभागाची नोटीस सुद्धा बजावण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर गुरुपौर्णिमेच्या दिवशी जेव्हा Eknath Shinde अमित शहांना भेटण्यासाठी दिल्लीत जातात त्यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की एकनाथ शिंदेंना ही गोष्ट कळाली आहे की आयकर विभागाची नोटीस येणं आणि हे व्हिडिओज अचानकपणे व्हायरल होणं यात काहीतरी संबंध आहे.
आणि याचे सगळे डॉट्स हे दिल्लीशी जुळतात, कारण आयकर विभागाची नोटीस येणं आणि संजय राऊतांनी लगेच या आपल्या सोशल मीडियावरून हे व्हिडिओ जो व्हायरल करणं यात संबंध आहे आणि ते सगळंच Devendra Fadnavis आणि अमित शहांच्या अनुमतीशिवाय होणं हे अशक्य आहे. आणि याविषयीच जाणून घेण्यासाठी Eknath Shinde दिल्लीला गेले होते आणि तरीही अमित शहांनी जी माहिती आपल्याला मिळाली आहे त्यानुसार रिकामी हात एकनाथ शिंदेंना परत महाराष्ट्रात पाठवून दिलेला आहे. कारण बीजेपीने जेव्हा विधानसभेच्या निवडणुकीनंतर सरकार स्थापन झालं आणि गृहमंत्री या पदावरून Eknath Shinde थोडी नाराजी व्यक्त करत होते की तो गृहमंत्री पद शिवसेनेला मिळालं पाहिजे, तेव्हा हे भांडण सुरू असताना अमित शहा आणि दिल्लीतले वरिष्ठ बीजेपीचे नेत्यांनी एकनाथ शिंदेंना एक गोष्ट स्पष्टपणे समजावून सांगितलेली होती की महाराष्ट्र बीजेपीचे नेते हे Devendra Fadnavis आहेत, त्यामुळे महाराष्ट्र सरकारमध्ये काहीही घोळ किंवा तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते Devendra Fadnavis यांच्यासोबतच चर्चा करून सोडवण्याचा प्रयत्न करा, प्रत्येक गोष्टीसाठी दिल्लीत येण्याची गरज नाही, अशी बातमी त्यावेळी आलेली होती आणि हे बीजेपीच्या श्रेष्ठ नेत्यांकडून एकनाथ शिंदेंना बजावण्यात आलेलं होतं. आणि तरीसुद्धा एकनाथ शिंदेंनी दिल्लीत जाणं, आयकर विभागाची नोटीस येणं, हे व्हिडिओ व्हायरल होणं यावरून एकच गोष्ट कळते की जी चुकी काँग्रेसने केली NCP सोबत, राष्ट्रवादी काँग्रेससोबत, शरद पवारांसोबत, ती चुकी फडणवीस शिवसेनेसोबत करण्यासाठी तयार नाही आहेत. कारण जो अंधविश्वास फडणवीसांनी उद्धव ठाकरेंवर ठेवला होता आणि ऐनवेळी येऊन उद्धव ठाकरेंनी जे खंजीर देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत खुपसलं, त्यावरून देवेंद्र फडणवीसांना एक गोष्ट कळाली की आपण अशा नेत्यांवर पूर्णपणे विश्वास ठेवू शकत नाही आणि राजकारण करताना आपल्याला एक वेगळा पर्याय नेहमीच तयार करून ठेवावा लागेल. आणि लॉंग टर्म राजकारणाच्या दृष्टिकोनातून सुद्धा जर पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत बीजेपीला पूर्ण बहुमत मिळवायचं असेल, आणि ही गोष्ट नक्कीच फडणवीसांच्या मनात सुद्धा असणारच आहे, कारण 120 आमदारांपेक्षा जेव्हा एखादा पक्ष महाराष्ट्रात विधानसभेत निवडून आणतो त्यानंतर 10-15 आमदार जेव्हा त्याला कमी असते बहुमतासाठी, तेव्हा हा विचार त्याच्या मनात येणं साहजिक आहे की आपण स्वतःसुद्धा आपल्या बळावर पूर्ण बहुमत मिळवून सरकार स्थापन करू शकतो. आणि हेच करण्यासाठी जर आपल्याला अधिकचे आमदार निवडून आणायचे असतील तर ते आमदार विरोधकांचे नसणार आहेत, कारण विरोधक अगोदरच 10 ते 15, 20 अशा आमदारांवर येऊन पडलेली आहे. जर आमदार आपल्याला मिळवायचे असतील तर येणार कुठून, तर ते आपल्याच मित्रपक्षांकडून, आणि त्यांची ताकद कमी करणं हे बीजेपीचं एक नवीन रणनीती आहे असं आपण म्हणू शकतो. कारण रवींद्र चव्हाण जे की ठाण्याचेच आहेत त्यांना प्रदेशाध्यक्ष करणं ते एकनाथ शिंदेंचं सुद्धा राजकीय बेस आहे आणि तिथूनच रवींद्र चव्हाण यांना प्रदेशाध्यक्ष करणं, त्यानंतर संजय राऊतांनी आपला डाव खेळत sanjay shirsat यांची व्हिडिओ व्हायरल करणं, आयकर विभागाची नोटीस येणं, यावरून हेच एकमेव संदेश माझ्यापर्यंत तरी मला आलेला कळतोय की फडणवीस हेच आपल्या मित्रपक्षांना सांगू पाहतायत की जे तुम्ही एक आपण सरकारमध्ये असताना आपलं प्रभुत्व निर्माण करण्याचा प्रयत्न करताय आणि आपणच सरकारचे एकमात्र मालक आहोत आणि आपल्याला कोणच रोखू शकत नाही, आपण बेलगाम आहोत, ही जी विचार तुमच्या मनात येत आहेत हे पूर्णपणे काढून टाका. सरकारमध्ये मोठा पक्ष हा BJP आहे आणि तुम्ही जे सरकारचे मालक झाल्याचे एक वल्गना करताय त्या भ्रमित असून त्या विसरून तुम्हाला राज्याचं भलं करण्यासाठी काम करावं लागेल. फक्त किसे भरण्यासाठी सरकार स्थापन झालेलं नाही, त्यात जनतेचा विकास करा आणि विकास करून पुन्हा एकदा आपल्याला निवडून यायचं, हाच संदेश Devendra Fadnavis आणि BJP हा सगळा घटनाक्रमाला चालना देऊन Eknath Shinde आणि अजित पवारांना सुद्धा या दोघांना देण्याचा प्रयत्न करते. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.